श्री स्वामी समर्थ. बरेच आपल्याकडे दुकानदार लोक किंवा बिझनेस करणारे लोक आपल्याकडे येत असतात आणि त्या लोकांचं म्हणणं असतं की बिझनेस चालण्यासाठी काहीतरी उपाय द्या. जरी बिझनेस चालत असला तरी पण तो अजून वाढावा किंवा जर बिझनेस चालत असेल तर त्याला दृष्ट लागू नये म्हणून काय करावं, तर असे प्रश्न दुकानदार लोकांचे असतात की यासाठी काय करावं. तर याच्या अगोदरसुद्धा मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत की बिझनेस आपला वाढावा त्यासाठी काय करावं ते, आणि याच्यानंतरही मी तुम्हाला यंत्र वगैरे सुद्धा सांगेन. पण आता अमावस्या आली आहे जवळ, गुरुवारी अमावस्या आहे म्हणून एक दोन छोटे उपाय सांगते. हे तुम्ही शनिवारी सुद्धा करू शकता. आणि रोज एक करायचा उपाय म्हणजे असं की जर तुम्हाला वाटत असेल की तुमचं जे दुकान आहे कसलंही असू दे, म्हणजे अगदी खाण्यापिण्याचं असू दे, पार्लर असू दे, सलून असू दे किंवा मग कुठलंही मार्केटमध्ये आपलं कुठलंही दुकान असेल, तर अशा वेळेस आपण जेव्हा आपलं शॉपचं शटर ओपन करतो त्यावेळेस थोडंसं चिमूटभर जाडं मीठ आपल्या शॉपच्या बाहेर टाकायचं आहे. आणि जेव्हा आपण परत संध्याकाळी शटर बंद करतो तेव्हासुद्धा सेम करायचं आहे की थोडंसं मीठ आपल्या ऑफिसच्या बाहेर टाकायचं आहे. त्याचबरोबर जाडं मीठ आपल्या ऑफिसच्या मेन डोअरच्या कुठल्याही उजव्या किंवा डाव्या साईडला एका काचेच्या ग्लासात किंवा बरणीत त्याच्यामध्ये जाडं मीठ ठेवायचं आहे. तर हे छोटे छोटे उपाय खूप काम करतात, करून बघा. आणि अमावस्या किंवा पौर्णिमेला तुम्हाला जर नजर काढायची असेल आपल्या शॉपची तर एक नारळ घ्यायचा, नारळाची शेंडी समोर पाहिजे म्हणजे आपल्या अपोजिट साईडला म्हणजे दुकानाजवळ, आणि तो नारळ 7 वेळा उतरवायचा आहे दुकानावरनं आणि तो दारात फोडून तो तसाच्या तसा रस्त्यावर किंवा बाहेरच्या साईडला कुठेही, मी नेहमी सांगत असे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी नेऊन टाकायचा. कचऱ्याच्या डब्यात टाकला तरी चालणार आहे, म्हणजे तुमच्या दुकानाची नजर उतरली जाईल. धन्यवाद.